दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव यांच्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं आलेले मंडप परवानगीचे अर्ज सहाय्यक आयुक्तांनी विनाविलंब मंजूर करावेत, असे निर्देश ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले. दहीहंडीच्या मंडपासाठी एक्कावन्न तर गणेशोत्सवाच्या मंडपासाठी एक हज एकशे सत्तावन्न अर्ज आले असून परवानगीची प्रक्रिया सुरू आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी गणेशोत्सव तयारीबाबत केलेल्या सूचनांनुसार करण्यात आलेल्या कार्यवाहीचा आढावा अतिरिक्त आयुक्त रोडे यांनी घेतला. या बैठकीला उपायुक्त मनीष जोशी, जीजी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान इत्यादी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंडळाकडून परवानगीसाठी आलेले अर्ज सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस, वाहतूक पोलीस, अग्निशमन दल यांच्याकडील आवश्यक परवानगी ना हरकत दाखला घेऊन प्रभाग समिती स्तरावर तात्काळ मार्गी लावावेत. किती परवानगी देण्यात आली आहे, त्यात काही विलंब होत नाहीये ना, याचा सहाय्यक आयुक्त आणि परिमंडळ आयुक्तांनी दैनंदिन स्वरूपात आढावा घ्यावा, असं अतिरिक्त आयुक्त रोडे यांनी सांगितलं. विसर्जन घाट आणि परिसर, तेथील व्यवस्था याचीही माहिती या बैठकीत देण्यात आली. मंडळांनीही आवश्यक त्या सर्व परवानग्या वेळेत घ्याव्यात. त्यापैकी मंडप परवानगी ही मंडळाच्या दर्शनी भागात लावावी, तसंच वाहतुकीला कोणताही अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पालिका प्रयत्नशील असून त्याला मंडळांनी सक्रिय साथ द्यावी, असं आवाहन अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केलं.